आटपाडी नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक चौदामधून विजयी झालेल्या सौ संध्या अनिल पाटील यांचा सत्कार सांगली जिल्ह्याचे माजी खासदार माननीय संजय काका पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष माननीय निशिकांतदादा भोसले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आटपाडी शहराच्या व प्रभाग क्रमांक चौदाच्या सर्वांगीण विकासासाठी काकांनी आणि दादांनी दिलेली शाबासकीची थाप निश्चितच जनसेवेच्या कार्याला बळ देणारी आहे, असे मत विजयी उमेदवार सौ संध्या अनिल पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, विनायकराव मासाळ, दादासाहेब पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. तासगांव लाईव्ह न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.